सदृढ आरोग्यासाठी सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. कोवाड महाविद्यालयात सेंद्रिय शेती फायदे आणि तोटे विषयावर एकदिवसीय कार्यशाळा. जैविक खतांवर विद्यार्थी प्राध्यापकांना सखोल मार्गदर्शन.
चंदगड तालुक्यातील कोवाड इथं कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील लीड कॉलेज उपक्रमांतर्गत सेंद्रिय शेती आणि त्याचे फायदे तोटे या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा उत्साहात पार पडली. बदलत्या जीवनशैलीत आरोग्यदायी समाज निर्मितीसाठी सेंद्रिय शेतीचं महत्त्व अधोरेखित करण्याच्या उद्देशानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळेत तालुका उपकृषी अधिकारी SD Khutwad यांनी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केलं, तर प्राध्यापक चेतन कणसे हे दुसरे प्रमुख वक्ते होते. संस्था अध्यक्ष MV Patil अध्यक्षस्थानी होते. सचिव शाहू फर्नांडिस आणि प्राचार्य डॉक्टर VR Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. सेंद्रिय शेती विषयावर बोलताना SD Khutwad यांनी प्राचीन काळातील निसर्गाशी एकरूप जीवन पद्धतीमुळे लोकांचं आरोग्य सुदृढ होतं, मात्र रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे शेतीबरोबरच मानवी आरोग्य धोक्यात आलं असल्याचं स्पष्ट केलं. विज्ञान प्रगत असलं तरी पारंपरिक सेंद्रिय शेतीच आरोग्यदायी जीवनाचा पाया असल्यानं समाज सुदृढ ठेवायचा असेल तर सेंद्रिय शेतीकडे वळणं काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सेंद्रिय शेती करताना घ्यावयाची काळजी, सेंद्रिय खत निर्मितीच्या पद्धती आणि शेतीतील दीर्घकालीन फायदे पॉवर पॉईंट सादरीकरणातून मांडण्यात आले. दुसरे प्रमुख वक्ते प्राध्यापक चेतन कणसे यांनी जैविक खतं आणि त्यांची ओळख या विषयावर सखोल विश्लेषण करत जैविक खतांचा योग्य वापर कसा करावा याचं प्रात्यक्षिक स्वरूपात मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय मनोगतात MV Patil यांनी सेंद्रिय शेती ही भविष्यातील सुरक्षित शेती असल्याचं सांगितलं, तर सचिव शाहू फर्नांडिस यांनी सेंद्रिय शेतीचं सामाजिक आणि आर्थिक महत्त्व विशद केलं. कार्यशाळेचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर VR Patil यांनी केलं. कार्यशाळेच्या प्रारंभी प्रमुख वक्त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रथम सत्राच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक SJ Patil तर द्वितीय सत्राच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर AS Arbole होते. प्रमाणपत्र वितरण सत्रात प्राध्यापक SJ Patil, doctor AK Kamble, doctor AS Arbole, doctor VK Dalvi, doctor KP Waghmare उपस्थित होते. कार्यशाळेत हलकर्णी, चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज येथील महाविद्यालयांमधील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सूत्रसंचालन डॉक्टर मोहन घोळसे आणि डॉक्टर सुनीता कांबळे यांनी केलं, तर आभार प्राध्यापिका चैताली जाधव कणसे यांनी मानले. सेंद्रिय शेतीविषयी जागृती निर्माण करणारी ही कार्यशाळा विद्यार्थी, शिक्षक आणि समाजासाठी मार्गदर्शक ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.